नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला शेळ्या वरीच्या भातापासून वडे कसे करतात ते मी दाखविणार आहे. तर काल उपवास होता, तो उपवासा दिवशी मी जास्तच वरीचा भात मी केला, तेव्हा दुसऱ्या दिवशी उरलेल्या शेळ्या वरीच्या भातापासून वडे कसे करतात ते मी दाखविणार आहे. तर इथे मी शेळ्या वरीचा भात घेतलेला आहे. इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेणार आहे. इथे मी तांदळाचं पीठ घेणार आहे आणि इथे मी उपवासाची चटणी म्हणजे मिरच्या, आलं आणि खोबरं आणि मीठ घालून चटणी केली होती, ती मी घेणार आहे वडे करण्यासाठी. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी परात घेतलेली आहे. परातीत मी आता शेळ्या वरीचा भात मी घेत आहे. तर इथे मी शेळ्या वरीचा भात घेतलेला आहे. आता चवीपुरतं इथे मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. नंतर उकडलेला एक बटाटा मी असं मिक्स करत आहे. आता ह्याच्यामध्ये मी उपासाची चटणी घालत आहे. आता ह्याच्यामध्ये मी मावेल तितकं तांदळाचं पीठ घालणार आहे आणि छानपैकी मळून घेणार आहे. आता मावेल तितकं तांदळाचं पीठ घालायचं आणि छानपैकी मळून पिठाचा गोळा करून घ्यायचा. तर इथे मी पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. पीठ थोडंसं एकदम नरम होतं असं. आता आपण तेलाचा हात लावून घेणार आहोत या पिठाच्या गोळ्याला. तर असं तेलाचा हात लावून असं पिठाचा गोळा मळून घ्यायचा आणि आता गोळे करून घ्यायचे आपण वडे करण्यासाठी. तर हे बघा, असं मी गोळे करून घेतले आहे. आता इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे आणि प्लॅस्टिकच्या पिशवीला तेल असं लावून घ्यायचं आणि असे वडे थापायचे. इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल घालून तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मी इथे असे वडे असे थापून घेत आहे आणि आता वडे मी तेलात सोडणार आहे.
आणि छान असं खरपूस होईपर्यंत आपण वडे असे भाजून घेऊया. छानपैकी आता मस्त खरपूस तळून घेऊया आपण. तर हे बघा छान तळले गेलेले आहेत. तर आता आपण तव्यावर काढून घेऊया. तर अशा पद्धतीने वडे केले जातात. तर अशा पद्धतीने वडे करतात. उरलेल्या वरीच्या भाताचे वडे अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी आपण करू शकतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.